आता नागपूरच्या संदर्भात गोष्ट करायला झाली तर नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि हीच टक्केवारी जर आपण आता विधानसभा मतदारसंघामध्ये बसवली तर विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे किती आमदार इथं आहेत, पक्षीय बलाबल कसं ठरतं त्याची आपण टक्केवारी पाहूयात. त्यानंतर नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम माझ्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडे मी जाणार, त्यांना या संदर्भातले प्रश्न विचार आहे. मात्र त्याआधी आपण नागपुरातली टक्केवारी पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नागपूरचा निकाल कुणाचा, आपण नागपुरातली विधानसभेतली टक्केवारी पाहतोय. सध्या विधानसभा क्षेत्र, आमदार, त्यांचा पक्ष कोणता आणि तिथं किती मतदान झालं ते पाहतोय. दक्षिण नागपूर मोहन माटे भाजपाचे आमदार आहेत, तिथं 53.96% मतदान झालं. नैऋत्य नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार आहेत, भाजपाचे आमदार, 52.94% इथं मतदान झालं. पश्चिम नागपुरातली गोष्ट केली तर इथं विकास ठाकरे काँग्रेसचे आमदार आहेत, 53.73% इथं मतदान झालं. विकास ठाकरे यंदा खासदारकीच्या रिंगणात आहेत. नागपुरातल्या 6 विधानसभा मतदारसंघातली आपण ही टक्केवारी लोकसभेच्या अनुषंगानं पाहतोय. मध्य नागपुरात विकास कुंभारे आमदार आहेत, भाजपा त्यांचा पक्ष, तिथं मतदान लोकसभेसाठी 54.28% झालं. पूर्व नागपुरातली आपण घडामोड पाहतो, कृष्णा खोपडे तिथे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत, 55.77% मतदान इथं झालं. उत्तर नागपूरमध्ये नितीन राऊत काँग्रेसचे आमदार आहेत, 55.12% मतदान इथं झालं आहे. जी टक्केवारी आपण पाहिली त्यानंतर नागपुरातल्या या समीकरणाचं गणित अधिक स्पष्ट करण्यासाठी नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम माझ्याशी जोडले गेलेले आहेत. हितेश, आपण ही प्रेक्षकांना आकडेवारी सांगितली जी टक्केवारीची होती, विधानसभा निहाय कशी ही टक्केवारी आहे, हे सगळं गणित आपण जर पाहिलं तर टक्केवारीतलं नागपुरातलं गणित काय सांगतंय?
नक्की श्रेयस, बघितलं गेलं तर नागपूर लोकसभामध्ये जे 6 विधानसभा आहेत त्यामध्ये 4 विधानसभा हे भाजपकडे आहेत आणि 2 विधानसभा जे आहेत ते काँग्रेसकडे असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने यावेळेस लोकसभेत ज्या निवडणूक झाल्या आहेत, मतदान जे झालेलं आहे 19 एप्रिलला जे मतदान करण्यात आलं होतं त्यावेळी आपल्याला पाहायला मिळालं की भाजपचे जे विधानसभा क्षेत्र आहेत, 4 जे विधानसभा क्षेत्र जे आहेत ते त्या अनुषंगाने बघितलं तर फार कमी, म्हणजे मागच्या वेळेसपेक्षा कमी जे मतं आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचप्रमाणे विकास ठाकरे
हितेश, इथेच आपण जो मुद्दा उपस्थित केला त्यालाच अनुसरून माझा दुसराही प्रश्न असाच आहे, त्याचंही उत्तर देऊन टाका लगेच. ते म्हणजे की आपण कमी मतदानाची टक्केवारीवर आता बोललात तर काही मतदारसंघ आहेत जिथं विधानसभेच्या निहाय जर पाहायला गेलं तर कमी टक्केवारी दिसते आहे मतदानाची, तर कोणत्या मतदारसंघामध्ये ही टक्केवारी अधिक झाली असती तर भाजपाला फायदा झाला असता, म्हणजे ते सध्या तिथे विधानसभा च्या दृष्टीनं पाहायला गेलं तर भाजपाची सत्ता आहे, आणि कोणत्या मतदारसंघामध्ये काँग्रेसची सत्ता आहे किंवा काँग्रेसचा आमदार आहे आणि तिथे मतदानाची टक्केवारी कमी जास्त असल्याचा कुणाला फायदा कुणाला फटका बसतो?
नक्कीच आपण बघितलं गेलं तर मध्य नागपूरमध्ये विकास कुंभारे जे आहे भाजपचे आमदार आहेत, तिथे 54% जे आहे मतदान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. तर इथे मतदान जे कमी जर झालेलं आहे त्याकरता जो याचा जो परिणाम होईल तो भाजपवरच होईल अशी जी परिस्थिती आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पूर्व नागपूर जे आहे त्यामध्ये जे कृष्णा खोपडे भाजपचे आमदार आहेत तिथे पण 55% मतदान झालेलं आहे. त्या अनुषंगाने बघितलं तर इथे सुद्धा जे भाजपचे मेन मतदारसंघ आहे तिथेच थोडंफार का होईना पण कमी मतदान झालेलं आहे आणि कमी मतदान झाल्यामुळे जे आहे याचा फरक जो आहे भाजपला जाणून येणार आहे. आणि प्रचारादरम्यान भाजपकडनं सातत्याने सांगितलं जात होतं की जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करा, जास्तीत जास्त पर्सेंटेज जे आहे ते मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे, याकरता भाजपकडनं खूप जास्त प्रमाणात प्रचार करण्यात आलेला आहे. त्यावेळी यांचं समीकरण जे होतं ते या मतदान टक्क्याच्या भरोश्यावरच ते समीकरण होतं, कारण की मतदानाचा टक्का वाढला तर यांची जी जागा आहे ती म्हणजे त्याकरता त्यांना कुठलीही हे पाहायला मिळणार नव्हती. पण मात्र आता ज्या पद्धतीचं मतदान आपल्याला पाहायला मिळत आहे, हे दोन मतदारसंघाचं मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत तर त्यांचा सगळ्यात कमी इथे पाहायला मिळतो मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघात जे आहे 52% जे आहे मतदान इथे झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे याचा ही फटका भाजपला पडण्याची शक्यता.
जी हितेश, आपण या संदर्भातला आता तपशील जो वरवर पाहतोय तो काही मतदारसंघात जिथं भाजपाची सत्ता होती म्हणजे भाजपाचे विद्यमान आमदार आहेत तिथे टक्केवारी घटली दिसते, त्याचा फटका कुठे बसेल कुठे नाही पाहूच.
नक्कीच दर्शवली जाते.